हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा.
तर स्टार्टिंगला तुम्हाला टायटलवरून समजलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही सगळं तुम्हाला आमची यूट्यूब जर्नी म्हणजे शेअर करणार आहे. पण त्याच्या अगोदर काल एक दोन ताईंच्या कमेंट्स आल्या की जे ब्लाऊजचे जे म्हणजे फोटो टाकला होता आपण जे याचा सिल्वर प्ले बटन घेऊन, तर त्यावर कमेंट्स आल्या होते की ताई ते ब्लाऊजची डिझाईन एकदा शेअर कर स्वाती. आणि जे मी गळ्यात जे मंगळसूत्र घातलं होतं तर त्याच्या पण इथून मागणं पण भरपूर कमेंट्स आल्या आणि काल पण आल्या की त्याची नेमकं डिझाईन कशी आहे ती आमच्याशी शेअर करा. तर पहिल्यांदा आपण तेच पाहू आणि नंतर मग आपली यूट्यूब जर्नी पाहू. तर सगळ्यात अगोदर ब्लाऊजचं सांगते. तर हे पहा, तर हे ब्लाऊज मी शिवलेलं आहे स्वतः कटिंग वगैरे करून सगळं. तर याला एक वर्ष झालं आहे का नाही ताई?
नाही, 8 महिने झाले.
हा, पूजेच्या टायमाला आम्ही जेव्हा बाजारात गेलो होतो दोघी जणी तेव्हा अशीच म्हणजे आवडली. तर ही फक्त 1300 रुपये मध्ये ही साडी आम्ही घेतली होती. टाकताच आवडली. ताईला म्हणलं मी साडी आवडली.
कलर खूप छान होता.
ताई म्हणली मग कसला विचार करते, घेऊन टाकलं की तुला आवडली तर. तर घेऊन टाकली मग. तर तुम्हाला दाखवते याची डिझाईन कशी.
तर इथं पहा, ही अशी पफ स्लीव्ज आहे, म्हणजे पफ पण नाही, हे असं याला चुना देऊन स्टिच केलेलं आहे. हे पफचं कसं थोडंसं फुगतं, पण याचं घातल्याच्या नंतर हे फक्त असं होतं. इथे एक नॉर्मल पॅच लावलेला आहे स्टोनचा. तर अगोदर काय आहे की याची हाफ स्लीव शिवली होती, पण ती घातल्याच्या नंतर चांगलं नाही वाटलं, कारण
चांगलं नाही वाटलं आणि मग फॅशन पण चालली होती. पण मग मला वाटलं माझ्याकडे एक पण असं अशा स्लीव्हचं एक पण ब्लाऊज नव्हतं. मग म्हणलं चला हेच करायचंय मला. मग मी काय केलं, साडीतला कपडा काढला नेसत्या पदराचा आणि म्हणलं जाऊ दे, एखादी प्लेट कमी पडली साडीला तरी पण चालन, पण मला हा पुन्हा सगळं ते उसवलं.
पुन्हा उसवलं.
पण म्हणलं मला अशी स्लीव्ह शिवायची.
तर अशा स्लीव्ज आहेत पहा. आणि बॅक साईडला पहा, सिम्पल आहे, कटिंग आहे फक्त. हे आता असं कळणार नाही, ज्यावेळेस घातल्याच्या नंतर परफेक्ट शेप येतो त्याला. बोटनेकच आहे हे सुद्धा,
म्हणजे डीप नेक आहे हा, घातल्यानंतर एकदम डीप ठेवलेला आहे मी, कारण डीप नेकचं जास्त ब्लाऊज नव्हते माझ्याकडं. आणि म्हणलं हे साडी कलर वगैरे खूप छान आहे याचा, त्याच्यामुळे म्हणलं याचा डीप नेकच ठेवायचा. तर मग मला आवडली होती म्हणून घेऊन टाकली. आणि मला आवडल्याच्या नंतर मी घातल्याच्या नंतर बऱ्याचदा म्हणजे माझ्या बहिणीला पण आवडली, ती पण एकदा दोनदा म्हटली, तिची मैत्रीण पण म्हणली की सेम साडी मला अशी आणून दे, तू कुठून घेतली काय घेतली. आणि जेव्हा जेव्हा घातली तेव्हा तेव्हा मला बऱ्याच जणी म्हणल्या की ही साडी तुला खूप छान दिसती आणि खूप छान आहे म्हणून.
पण इतकं काय याची म्हणजे कलर कॉम्बिनेशन छान आहे, पण सूत चांगलं नाहीये. 2-3 वेळेसच घातली तरी पण त्याचे स्टिच असे निघायला लागले, कपडा फाटायला लागलेला आहे.
हा,
पण जाऊ दे म्हटलं, आवडली होती स्वाती, म्हटलं घेऊन टाक, एक 4-5 वेळेस घातले तरी पैसे वसूल होते, 1300 रुपये येते तरी काय. त्याच्यानंतर अजून एक कमेंट होती की तुमच्या सेलिब्रेशनच्या व्हिडिओला तुमची बहीण नव्हती, तर बहीण होती, आता कुणी नसेल ओळखली, ब्लॅक साडीवाली बहीण होती. आणि त्यानंतर पहा इथं गळ्यातल्याबद्दल सुद्धा बऱ्याच ताईंनी कमेंट्स केल्या की जवळून दाखव कशी डिझाईन आहे, तर तुम्हाला दाखवतो कशी डिझाईन आहे गळ्यातल्याची.
तर इथं पहा, हा स्क्वेअरमध्ये पॅन्डल आहे. हा थोडंसं याच्यामध्ये स्टोन वर्क आहे, ही रेडमध्ये इथे थोडीशी ग्रीन ॲड केलेलं आहे. तर मेन मीन्स हा ज्यावेळेस हे घेतलं ना त्यावेळेस हे पॅन्डल पाहूनच आम्हाला खूप आवडलं. हे पाहूनच हे गळ्यातलं आम्ही सिलेक्ट केलं. मस्त आहे, लॉंग आहे, साडीवरती घातल्यानंतर खूप छान वाटतं.
आणि वेगळं काहीतरी वाटलं, त्याच त्याच पळ्या ते.
राजवाडा पॅटर्न होता हा.
हा पॅच हा काय आहे की मोठा आहे आणि अट्रॅक्टिव्ह आहे, लांबनं जरी पाहिलं ना तरी पण मंगळसूत्र अट्रॅक्टिव्ह वाटतं हे, त्याच्यामुळे सिलेक्ट केलं.
आणि अशी सिस्टीम आहे की ज्यावेळेस चेंज करायचं, हा जो पॅच आहे हा जर वाटला कधी की नाही पाहिजे तर काढून याला पळ्या सुद्धा बसवू शकतो, है ना.
हा हा जेव्हा घ्यायच्या टायमाला ते काका म्हटले होते की तुमची चॉईस, तुम्हाला जर बोर झालं हे पॅन्डल वापरून वापरून तर तुम्ही नंतर इथं पळ्या सुद्धा मोठ्या मोठ्या टाकू शकता, तुमची चॉईस.
पळ्या सुद्धा आपण याला अटॅच करू शकतो, हा फक्त काढून. पण मला नाही वाटत बोर होईल, कारण हे ना स्वाती पण कन्फ्यूज होती. स्वाती पण म्हणत होती की पळ्या करायच्या, पण हे पॅन्डल मीच तिला म्हटलं की नाही चांगलं आहे, तू हेच घे म्हणून मीच तिला हे पॅन्डलचं घ्यायला लावलं.
हा
म्हटलं नको ते पळ्या पळ्या तेच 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 नाही का, म्हणून मग हे सिलेक्ट केलं. तर पहा ही अशी डिझाईन आहे. माझं पण त्या दिवशी बऱ्याच ताईंनी विचारलं म्हणून दाखवलं होतं. तर कालचा जो आपला सेलिब्रेशनचा व्हिडिओ होता त्याला खूप सारे भरभराटून तुम्ही प्रेम दिलं, आशीर्वाद दिला, सपोर्ट दिला, त्याच्याबद्दल आम्ही दोघी व आमची फॅमिली तुमच्या मनापासून आभार मानतो. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट, ध्रुवाच्या बड्डेला खूप सारे शुभ आशीर्वाद तुम्ही दिले. इतक्या कमेंट्स आल्या, इतक्या कमेंट्स आल्या त्याला आशीर्वादाच्या की आम्ही म्हणजे हे करू नाही शकत. सगळ्यांना पर्सनली हा सगळ्यांना रिप्लाय द्यायची तर खूप इच्छा आहे, पण कमेंट्स कधी कधी इतक्या असतात की त्याला रिप्लाय देणं शक्यच नसतं.
रिप्लाय देऊ शकत नाही एवढ्या कमेंट्स आल्या.
तर
म्हणजे गेल्या 3 दिवसापासून कंटिन्यू त्याला शुभेच्छा येऊ राहिल्या, तर त्याच्यातर्फे आम्ही म्हणजे thank you so much.
आमचा सगळा परिवार तुमचे आभार मानतो की त्याला सुद्धा तुम्ही खूप भरभराटून सगळ्यांनी आशीर्वाद दिले. तर आता आपला हा आजचा व्हिडिओ या रिलेटेड आहे की बऱ्याच दिवसाच्या तुमच्या कमेंट्स येत होत्या की ताई तुमची यूट्यूब जर्नी शेअर करा आमच्याशी, तुम्ही यूट्यूबवर येण्याच्या अगोदर काय करत होता किंवा यूट्यूब व्हिडिओ बनवणं तुमच्या कसं डोक्यात आलं, तुमचे इन्स्पिरेशन्स कोण आहेत, किंवा मग तुम्ही यूट्यूबचं पेमेंट किती घेता, तुमचं चॅनल मॉनिटाईज झालंय का, यूट्यूबची तुमची जर्नी काय असेल ते प्लीज आमची शेअर करा. अशा बऱ्याचशा यूट्यूबच्या रिलेटेड आम्हाला कमेंट्स इथनं मागे येत होत्या.
तुम्ही म्हणजे तुमचा कॅमेरा, तुमचं शूटिंग कोण करतं, तुम्ही म्हणजे कॅमेरामॅन ठेवलाय का कोणी काय, असं म्हणजे भरपूर कमेंट्स होत्या.
हां, तर आपलं जंगल विलाची रेसिपीजचं जे चॅनल आहे तिथं पण बऱ्याच कमेंट्स येतात की तुम्ही एडिटर ठेवलेला आहे का, तुम्ही कॅमेरामॅन ठेवलेला आहे का. ज्या त्यांना माहिती नसेल आपलं जंगल विला रेसिपीज म्हणून सुद्धा एक चॅनल आहे, तर सबस्क्राईब केलं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर तिथं तुम्हाला आपले गावठी पद्धतीचे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील.
आणि जरी लिंक नाही आहे झाला, सर्च जरी केलं तरी पण लगेच येऊन जाईल.
जंगल विला रेसिपीज म्हणून सर्च केलं तरी पण तुम्हाला आपले तिथे व्हिडिओ दिसतील.
हा खरं तर ना हा व्लॉग ना आम्हाला ही युट्यूबची जर्नी ना आम्हाला कालच्या व्हिडिओमध्येच अपलोड करायची होती, म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करायची होती. पण झालं काय आहे ना की पावसाचा पाऊस येईल का काय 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 अशा भरपूर अशा मनामध्ये शंका होत्या आणि त्यातली त्यात पाहुण्यांची सगळ्यांची गडबड आणि थोडा कार्यक्रमाला उशीर पण झाला होता. तर ही सगळं काही सगळ्यांच्या समोर आम्हाला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, पण गोंधळ इतका उडाला ना की काल शेअर करू नाही शकलो. मग ताईला मी म्हटलं चला की नंतरच आपण हा स्पेशल ब्लॉग घेऊ आणि नंतरच आपण शेअर करू.
आपली जी पण जर्नी आहे जेणेकरून आपली जी सबस्क्रायबर फॅमिली आहे त्यांच्या मनातल्या ज्या पण शंका इच्छा आहे त्या जातील. तर खरं सांगायचं म्हटलं ना, युट्यूबवर येण्या अगोदर आमच्या फॅमिली सराउंडिंगमध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये कोणीही युट्यूबर नाहीत, त्याच्यामुळे कुणा कुठून आम्ही इन्स्पायर वगैरे झालो असं काहीही नाही. मी उडीसाला होते आणि त्यावेळेस ही उधमपूरला होती. तर 6 महिन्यानंतर आम्हाला रिटायरमेंट घ्यायची होती आणि राजूची पोस्टिंग सुद्धा त्यावेळेस उधमपूरला आलेली होती. तर मग तिथं फील्डमध्ये असल्यानंतर क्वार्टर वगैरे नसतात, तर स्वातीचं सुद्धा फिक्स झालं होतं की 6 महिन्यानंतर ती पण घरी येणार आणि 6 महिन्यानंतर मी पण परमनंट घरीच आहे. तर मग आमच्या दोघींचं असं ठरलं की आपण घरी गेल्याच्या नंतर मग काय करायचं. पहिल्यापासून आम्हाला काहीतरी क्रिएटिव्हिटी करून चार पैसे कमवण्याचा एक छंद आहे, थोडक्यात सांगायचं म्हणलं तरी कितीही आवड आहे, हो
मेन म्हणजे आवड आहे कामाची, क्रिएटिव्हिटी मध्ये आवड आहे दोघींना पण, ते केल्याशिवाय आम्हाला चेन नाही पडत दोघींना पण.
हा, कितीही कमी नसली तरी पण एक आपण स्वतः काहीतरी केल्याची खुशी एक वेगळीच असती. तर काही ना काही आम्ही असं करत राहतो. तर आमच्या डोक्यात आलं की घरी गेल्याच्या नंतर आपण ना एक बुटीक खोलूयात आपल्या एरियाच्या कुठेतरी आसपास एक गाळा घेऊन. तर बुटीकचं मग म्हटलं आपल्याला त्याच्या रिलेटेडमध्ये चांगला म्हणजे प्रोफेशनल जे आहे तर ती माणसं मिळतील का, पुन्हा आपल्याला घरून अप डाऊन जाऊन येऊन करावं लागेल आणि स्कोप नाही मिळाला तर मग सगळी मेहनत वाया जाईल. तर मग असं थोडंसं सगळं आम्ही फॅमिलीमध्ये बसून डिस्कस केलं, मग ते आम्ही कॅन्सल केलं, म्हटलं नको.
हो, आणि काय आहे की गावाकडे आमचं राहायचं फिक्स झालं होतं की म्हणलं किती काय झालं तरी आपल्याला गाव सोडायचं नाही.
तर मग कुठेतरी युट्यूबवर आम्ही व्हिडिओ पाहायचो, डिझायनिंगचे म्हणा किंवा काही पण रेसिपीजचे म्हणा. तर मग एकदा असंच आमच्या डोक्यामध्ये आलं की आपण दुसऱ्याचे व्हिडिओ पाहू तर आपण का नाही व्हिडिओ म्हणजे आपलं चॅनल खोलून टाकलेले बरे, कारण दुसऱ्याचं ज्यावेळेस आम्ही डिझाईन केकच्या डिझाईनचा म्हणा किंवा ब्लाऊजच्या डिझाईनचा म्हणा व्हिडिओ पाहत होतो, तर तो व्हिडिओ पाहून आपली काहीतरी क्रिएटिव्हिटी त्यामध्ये ऍड करून ना एक आणखी छान असं डिझाईन बनवत होतं. तर मग आमच्या डोक्यात आलं आपलं सुद्धा एक चॅनल असलेलं का बरं नाही राहणार.
हो
आणि हिच्या पण मैत्रिणी जसं की हिला म्हणायच्या की तुम्ही खोला.
हो, ते डोक्यात येऊन पण तिथं आम्ही कुठेतरी ठप्प होत होतो, म्हणजे सोडून देत होतो. कारण का की युट्यूब मधलं आम्हाला काही सुद्धा माहिती नव्हतं. फेसबुक, इंस्टाग्राम हे तर याच्यामध्ये तर आम्ही पडतच नव्हतो, कारण कंटिन्यू आम्ही म्हणजे बिझी लाईफ ठेवायचा प्रयत्न करायचो की नवीन नवीन क्रिएटिव्हिटी.
सोशल मीडियावर आम्ही अजिबात ऍक्टिव्ह नव्हतो, आम्हाला त्यातलं थोडंही नॉलेज नव्हतं. त्याच्यामुळे मनात आलं तरी पण एक दिवस मनात यायचं आणि दुसऱ्या दिवशी अरे जाऊ दे, कोण करेन ते एवढं कचकीच किचकीच ते सोशल मीडियाचं, जाऊ दे जमते.
हा, आणि आपल्याला जमतंय नाही जमतंय आपल्याला त्यातलं काहीच माहिती नाही.
हो, हे असं आमच्या डोक्यात होतं. तर मग आपण करू शकतो काहीही, हे एक आमच्यामध्ये दोघींमध्ये पण हे आहे की नाही म्हणजे आपण करू शकतो, हे हा एक सेल्फ कॉन्फिडन्स दोघींमध्ये भरपूर होता, पण आम्ही कधीच ते डोक्यात घेतलं नाही. आणि मग नंतर फायनली आमचं ठरलं की आपण खोलूयात.
हा, मग त्याच्यानंतर बरेच दिवस गेले. बरेच दिवस गेल्याच्या नंतर मग हिला पण एक दोन मैत्रिणी म्हणल्या, ज्यावेळेस ही केकची क्लास वगैरे तिथं घ्यायची, स्टिचिंगचं पण करायची, मी पण इकडं करायचे. मग त्याच्या रिलेटेड हिला पण एक दोघी जणी म्हणल्या आणि त्याच्यानंतर मला पण म्हटल्या की तुमचं युट्यूब चॅनल चांगलं चालेल. आणि आमच्या दोघींमध्ये अशी एक पण गोष्ट राहत नाही की ते आम्ही एकमेकांना शेअर करत नाही. प्रत्येक गोष्ट आम्ही एकमेकांना सांगतो. मैत्रिणीच्या नात्यापेक्षा म्हणजे बहिणीचं तर आहेच, पण मैत्रिणीच्या नात्यासारखं एकदम सगळं काही शेअर करतो. मग हिला म्हटलं का ही मला माहिती अगं मला एक दोघी जणी असं असं म्हणलं युट्यूब चॅनल चांगलं चाला, मला म्हटल्यानंतर मी तिला असं म्हणायचे. मग फायनली म्हणलं चला आपण खोलूनच टाकू.
तर मग खोलून टाकू असं मनात आलं, पण त्या गोष्टीला 5 ते 6 महिने टाइम होता, म्हणजे मला आणि हिला घरी यायला.
हा हा, घरी आल्याच्या नंतर खोलू असं आमचं ठरलं होतं.
पण आमचं असं आहे की एखादी गोष्ट डोक्यात घेतली का आम्हाला त्या गोष्टीला अजिबात दम निघत नाही, कधी होईन असं होतं.
हा, चेनच नाही पडत, झोपच येत नाही डायरेक्ट रात्रीचं. असं वाटतं कधी कंप्लीट होईल. एखादी गोष्ट करायला जरी बनवायला घेतलं काही क्रिएटिव्हिटीचं किंवा नवीन काही गोष्ट, तर ती जोवरपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्हाला चेन नाही पडत.
मग आमचे 2-2 2.5-2.5 घंटे गप्पा की असं करायचं तसं करायचं, म्हणजे पूर्ण काही माहिती नसताना सगळं नॉलेज आम्ही युट्यूबवर पाहून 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 जमा केलं चॅनल खोलायच्या अगोदरच.
हा ही पण तिकडं काय कसं युट्यूब चॅनल खोलायचं, कसं काय करायचं बघायची, लगेच मला फोन लावायची, स्वाती हे बघ असं असं काय आहे, असं असं करायचं. मी पण इकडं बघत राहायचे बघत राहायचे, पटपट काम आवरायचे, म्हणजे दुसरीकडं काही मनच लागणं झालं, सारखं तेच डोक्यात तेच डोक्यात. मी पण बघितलं ताई आपण असं करू, हा व्हिडिओ टाकून बघू, आपल्याला पहिला व्हिडिओ हा टाकायचा, आपलं हे टाकायचं, म्हणजे कंटिन्यू आमच्या 24 तास डोक्यात दोघींच्या तेच
डोक्यात तेच. मग फायनली आम्हाला काही दम निघाला नाही 6 महिन्यापर्यंत. मी स्वातीला म्हणलं आपण काय करू, मी आता इथं चॅनल खोलते आणि थोडासा एक्सपिरियन्स येईन काय असेल ते. तर तिथं असताना मी हिंदी चॅनल खोललं. तर माझा मुलगा आर्यन, त्यांनी मला बराच सपोर्ट केला, एडिटिंग वगैरे शिकवलं, त्यांनीच चॅनल वगैरे सगळं म्हणजे त्यांनीच पाहिलं नवीन नवीन, जोपर्यंत मला माहीत नव्हतं तोपर्यंत.
हो, कारण आजकाल आहे ना आपल्यापेक्षा मुलं जास्त एक्सपर्ट आहेत, त्यांना जास्त मोबाईल मधलं माहिती आहे, तर त्यांनी म्हणजे छान सपोर्ट केला आम्हाला.
तर मग तिथं मी ना जे पिकनिक स्पॉट असते तर त्याचे व्हिडिओ बनवत होते, ब्लॉगिंग करत होते, पण असे घरगुती नाही, कुठं जरी फिरायला गेलो, मैत्रिणी मैत्रिणींची ट्रिप वगैरे, असं फॅमिली फंक्शन, हे असे मी काही बरेचसे व्हिडिओ शेअर केले, छोटे छोटेच होते. आणि मग घरी आल्याच्या नंतर सुद्धा महिनाभर त्या चॅनलवर आम्ही काम केलं. तिथं सुद्धा आमचे चांगले सबस्क्रायबर झाले, म्हणजे कमी 1-1.5 महिन्यामध्ये 700 800 900 असे झाले होते. घरी आल्याच्या नंतर आमच्या डोक्यात प्लॅन आला की मराठी, म्हणजे अगोदरच प्लॅनिंग होतं मराठी चॅनल खोलायचं. मग घरी आल्याच्या नंतर महिना 1.5 महिन्याने आम्ही दोघींनी मराठी चॅनल खोललं.
हो, म्हणजे आम्हाला कसं वाटलं की आपण गावाकडे राहणार, मग आता गावाकडचंच आपल्याला ब्लॉग्स वगैरे आपल्याला डेली टाकावं लागणार, मग आपलं मराठीत चॅनल खोललेलं म्हणजे काय फरक पडेल.
हा, म्हणजे ब्लॉगिंगसाठी हे.
हा
आणि तिकडं आम्ही ठरवलं होतं की टुरिस्ट पॉईंट जे पण आहे कुठं गेलेलं दाखवायचं कधीतरी
आणि मराठी केल्यानंतर काय होईल की आपल्याला म्हणजे जास्त काम करता येईल कॉन्फिडेंटली.
कॉन्फिडेंटली. तर मग मराठी चॅनल ज्यावेळेस खोललं आम्ही, त्या व्हिडिओची प्रॅक्टिस आम्ही 2 दिवस अगोदर प्रॅक्टिस केली, नंतर चॅनल खोललं.
हो, तुम्ही पहिला व्हिडिओ आमचा बघा जाऊन इंट्रोडक्शनचा, तर फर्स्ट ब्लॉग, तर त्यावेळेस आहे ना खरं सांगायचं म्हणलं ना आम्हाला तर अजिबात कॉन्फिडन्स नव्हता.
आणि इंट्रोडक्शनचा फर्स्ट ब्लॉग
पहिले तर ताई तिथं ताईने 5-6 ब्लॉग बनवले होते, त्याच्यामुळे तिला थोडाफार आला होता, पण मला तर बिलकुल नव्हता. तुम्हाला खरं सांगायचं की म्हणजे एका पेजवर आम्ही अक्षरशः काय बोलायचंय, ताई कोणतं वाक्य बोलणार, मी कोणतं वाक्य बोलणार, ते अक्षरशः एका पेजवर लिहिलं, आरशासमोर उभं राहायचं. प्रत्येक वेळी ते वाक्य ताईने एक वाक्य बोललं का मी एक वाक्य आरशासमोर उभं राहून ते वाक्य आम्ही बोलत राहिलो. 2 दिवस कंटिन्यू त्याची प्रॅक्टिस केली आम्ही. आणि नंतर म्हणजे तिसऱ्या दिवशी
तिसऱ्या दिवशी चॅनल खोललं आणि लगेच ते सोडलं. तर त्याला सुद्धा आम्हाला 1-1.5 महिन्यामध्ये, म्हणजे जे सबस्क्रायबर असतात ना 1000, ते आमचे 1-1.25 महिन्यामध्ये झाले ना ग?
हा, म्हणजे सव्वा महिन्यामध्येच आमचे 1000 सबस्क्रायबर झाले होते, पण मात्र म्हणजे व्हिडिओला म्हणजे वॉच टाइम कम्प्लीट नव्हता होत.
हा, म्हणजे व्ह्यूज वगैरे एवढे येत नव्हते, 1000, कधी 700, कधी 300. आणि मग आम्ही कंटिन्यू स्टार्टिंगला करत होतो. मग व्ह्यूज नाही आले की आम्हाला फार टेन्शन यायचं एवढे, म्हणजे एडिटिंगचं काही माहिती नसताना इतका वेळ वेळ जागून एडिटिंग करायची, नेटवर्क प्रॉब्लेम असायचा तिकडं पण, आता सध्या इथं पण आहे. तर मग नेटवर्क प्रॉब्लेम असून पण म्हणजे इतकं करून पण व्ह्यूज जात नाही. मग मला टेन्शन आलं की मी बेडरूममध्ये जाऊन झेंडूबाम लावून झोपायचे आणि ही मशीनवर जायची, ब्लाऊज शिवायला बसायची.
हा, कारण काय त्या पिरियडमध्ये युट्यूब चॅनल पण जसं म्हणजे जसं टाइम मिळेल तसं 2 दिवसाआड 3 दिवसाआड असे व्हिडिओ टाकायचो आणि ब्लाऊज स्टिचिंगचं पण काम चालू होतं कस्टमरचं. मग आता ही जाऊन झोपल्याच्या नंतर मला काय होतं की दिवस जर झोप काढली ना तर संध्याकाळी झोप येत नाही मला. मग त्याच्यामुळे मी काय करायचे, रागाच्या भरामध्ये जायचे, मशीनवर बसायचे, आपलं स्टिचिंगचं चालूच कंटिन्यू. कारण काय मग टेन्शन घेण्यापेक्षा असं वाटायचं डोक्यात तेच तेच घेऊन काय उपयोग आहे, मग स्टिचिंग करीत बसायचे.
हा, मग एक दिवस माइंड आमचं फ्रेश झालं की ते दुसऱ्या दिवशी परत म्हणायचं नाही चल जाऊ दे बनवूया, जसं होईल तसं, म्हणजे एकमेकींना सपोर्ट करायचं आम्ही.
हा, मग सपोर्ट करायचं. ताई म्हणणार की जाऊ दे नाही गेला तर आता आपण असं करून बघू, मग व्हिडिओ जाईन.
मी जर
मग ती कधी डिमोटिवेट झाली का मी म्हणायचे अगं जाईन ग, एवढं काय टेन्शन घेते, लोकांचे 3-3 वर्ष नाही जात, 4-4 वर्ष जात नाही, आपल्याला तर त्यांच्यापेक्षा बरे बुरे व्ह्यू पडते, आपण प्रयत्न करीत राहू. मग आम्ही एकमेकींना म्हणायचे की एकच निर्णय ठाम धरायचा, प्रयत्न करत जायचे करत जायचे, आपल्या कष्टाचं फळ आपल्याला एक ना एक दिवस 100% भेटणार म्हणजे भेटणार.
आणि मग आम्ही काय ठरवलं की आपण 1 ते 1.5 वर्ष फ्रीमध्ये काम करायचं, तिथून पुढे जर आपल्याला वाटलं की नाही आपलं नाही चालत ते चॅनल तर आपण स्टॉप करायचं, आपण जे पहिले करत होतो ते करायचं.
हो, घरचे म्हणजे दाजी पण आम्हाला असं म्हणले होते की थोडे दिवस तुम्ही करून बघा, जर तुम्हाला चांगला रिस्पॉन्स भेटला तर तुम्ही पुढे कंटिन्यू करा, नाहीतर मग स्टॉप करून टाका.
हा, नाही शेवटी म्हणजे आम्हालाच असं वाटायचं की चला 1-1.5 वर्ष तर करून पाहू, लोक 4-4 5-5 वर्ष फ्रीमध्ये करतात, पण 6 महिन्याच्या नंतरच आम्हाला खूप छान सपोर्ट मिळाला आहे. आम्ही पाहतोय काही काहींचे चॅनल खूप जुने आहेत पण त्यांना अजून त्याचं काहीच बेनिफिट मिळालं नाही, तरी पण ते लोक काम करतायत. तर मी म्हटलं ते त्यांना काही न मिळून एवढ्या वर्षाचं काम करतायत आणि आपण महिन्यात 2 महिन्यात का गाळायचं, आपण कंटिन्युटी ठेवायची. मग तिथनं पुढे आम्ही जसं होईल तसं ब्लॉग अपलोड करायला सुरुवात केली. आम्ही व्ह्यूज किती झाले, सबस्क्रायबर किती झाले स्टार्टिंगला पाहत होतो, पण नंतर आम्ही पाहणं सोडून दिलं.
हो, आणि बऱ्याचदा आम्ही डिमोटिवेट व्हायचो, होत नव्हतं असं नाही, खूप वेळेस व्हायचो. व्हिडिओला होऊन म्हणजे व्ह्यूज नाही गेले की म्हणजे आमचे हातपायच गळायला सारखे व्हायचे. पहा असं वाटायचं एवढं मेहनत करून आणि व्ह्यूज जाईना, का जाईना, का जाईना.
एक तर आमच्या इथं नेटवर्क प्रॉब्लेम खूप, नेटवर्कचा खूप इश्यू आहे.
हा.
तुम्हाला पहा कधी कधी व्हिडिओज लेट येतात तर ते याच कारणामुळे येतात. कधी कधी लाईटचा पण इश्यू आहे. हो, इन्व्हर्टर पण आहे, बऱ्याच काही म्हणतात इन्व्हर्टर घ्या, इन्व्हर्टर सुद्धा मोठं इन्व्हर्टर आहे, पण कधी कधी समजा 24 घंट्यात जर लाईट गेली तर इन्व्हर्टर किती बॅकअप देणार आहे, आणि लाईट जर नसली तर मग तुम्हाला आम्हाला पोस्ट सुद्धा टाकता येत नाही, अपडेट सुद्धा देता येत नाही की व्हिडिओ ह्या टायमिंगला येईल किंवा व्हिडिओला लेट होईल. तर असे काही प्रॉब्लेम होतात, त्यावेळेस व्हिडिओ थोडासा लेट होतो किंवा मग येतच नाही. आणि
हो, आणि म्हणजे खरं सांगायचं तर आमच्या गावाकडे म्हणजे बिलकुल कोणत्याच कार्डला रेंज नव्हती. गेल्या 2 वर्षापासून फक्त आणि फक्त जिओला नेटवर्क आहे, आणि ते सुद्धा आता इकडे राहायला आल्यापासून आहे ना एकाच जागेवरती रेंज म्हणजे नॉर्मली फोन वगैरे चालतात, युट्यूब वगैरे नॉर्मली चालतं, पण व्हिडिओ अपलोड व्हायला जास्त फुल नेटवर्क पाहिजे ना, तसं नेटवर्क आम्हाला भेटत नाही.
एकाच जागेवर पण व्हिडिओ अपलोड व्हायला
आणि ते मात्र फक्त आमच्या बाल्कनीमध्येच आहे, एकाच ठिकाणी आहे. तर एक व्हिडिओ जर अपलोडिंगला टाकला ना तर तिथंच बसावं लागतं आणि स्क्रॉल करीत राहावं लागतं, तेव्हा कुठे जाईल.
मग त्याला 1 घंटा लागो, 1.5 घंटा लागो, छत्री घेऊन सुद्धा पावसात व्हिडिओ अपलोड होण्यासाठी आम्ही बसलेलो आहे दोघी, उन्हात सुद्धा बसलेलो आहे. म्हणजे युट्यूबवर काम करणं सोपं नाही, खूप सारे आपल्याला सॅक्रिफाईस करावं लागतं, खूप कष्ट करावं लागते. घड्याळ न पाहता आम्ही रात्री रात्रीचं एडिटिंग केलेलं आहे. थोडं सुद्धा त्यातलं काहीही माहिती नसताना सुद्धा आज म्हणजे जंगल विलाचं सुद्धा एडिटिंग आम्ही स्वतः करतो, ही शूट करते, नंतर मी संध्याकाळी एडिटिंग करते. तर कष्टाचं फळ मिळतं आपल्याला नक्कीच, आपण फक्त हार नाही मानली पाहिजे कुठल्याही गोष्टीची.
हो हा, ते म्हणतात तर तुमचे कॅमेरामॅन कोण आहेत काय आहेत, तर ज्यावेळेस आम्ही दोघी जणी दिसतो त्यावेळेस आम्ही ट्रायपॉडला मोबाईल लावलेला असतो आणि ब्लॉगिंग मध्ये तर तुम्ही पाहताच डायरेक्ट सेल्फी धरूनच बोलत असतो. आणि राहिला जंगल विलाचा प्रश्न, तर व्हिडिओची शूटिंग मी घेत असते, कधी ताई घेते, ताई काम करत असली तर मी शूटिंग घेत असते. आणि व्हिडिओ अपलोडिंगचा प्रश्न राहिला की आता तुम्ही म्हणता की ताई गेल्या 2 महिन्यापासून तुमचे व्हिडिओ बरोबर टायमालाच अपलोड होत होते, मग आता का नाही होत? पण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती, गेल्या 2 महिने मुलांना सगळ्यांना सुट्ट्या होत्या, तर रात्रीचं जास्त उशीरपर्यंत जागलो तरी पण सकाळी उठण्याचं काही टेन्शन नव्हतं, मेन सांगायचं हे. पण आता जशा शाळा सुरू झाल्यात मुलांच्या तसं सकाळी लवकर उठायचं असतं, त्याच्यामुळं रात्री लवकर झोपणं गरजेचंच आहे. त्याच्यामुळं आता रात्री एडिटिंग जरी झाली ना तर मग जर नाही लवकर झालं तर आम्ही सकाळी अपलोडिंगला टाकत असतो. मग
पावसाचं पण आता क्लाउडी क्लायमेट आहे, तर क्लाउडी याच्यामध्ये नेटवर्क इश्यू असतो पटकन.
हा, पहिलेच एक तर कमी नेटवर्क आणि त्याच्यामध्ये आभाळामुळं तर अजूनच कमी होतं.
कालचा जो आपला याचा सेलिब्रेशनचा व्हिडिओ होता तो अपलोड व्हायला 3 घंटे लागले. 3 घंटे एका जागेवर स्वाती 2 घंटे, मी 1 घंटा बसून होते, तेव्हा तो कुठं व्हिडिओ अपलोड झाला. तो सुद्धा लेटच यायला, थोडंसं लेट झालं की तुमच्या कमेंट्स यायला सुरू होतात, कारण तुम्ही वाट पाहता आतुरतेने. आणि आम्हाला पण हे असतं की लोक वाट पाहता, आपल्याला व्हिडिओ टायमाला आपला व्हिडिओ गेलाच पाहिजे.
हा
पण कधी कधी अशी सिच्युएशन येते ना की नाही होत ते.
हो, आणि काही काहींना राग सुद्धा, काही ताईंना तर राग पण येतो की ताई तुम्ही, आम्ही तुम्हाला एवढे मेसेज करतो, एवढं हे करतो, पण तुम्ही रिप्लाय देत नाही, काय सांगायचं.
एका ताईंनी असा पण मेसेज केला की निशा मधुलिका जे मोठमोठे युट्यूबर्स आहेत त्यांना रिप्लाय द्यायला वेळ आहे. तर हो, निशा मधुलिकांचे मिलियननी सबस्क्रायबर आहेत. मला हे म्हणायचंय की त्यांच्याकडं एडिटरला सगळं हे सोशल मीडियाचं जे हँडल होते ना ती त्यांच्याकडे टीम असते, त्यांच्याकडे रिप्लाय द्यायला माणसं असतात, त्यांच्याकडे एडिट करायला माणसं असतात, त्यांच्याकडे ते जे काम करतात ते झालेला पसारा आवरायला माणसं असतात, पूर्वतयारीला माणसं असतात. तसं आपल्याकडे कुणीच नाही, सगळं स्वतः आपल्यालाच करावं लागतं.
हो, शूटिंगला, एडिटिंगला, कमेंटचे उत्तर द्यायला, सगळ्या गोष्टींना त्यांच्याकडे माणसं असतात. कारण की युट्यूब तर्फे एवढं पेमेंट आल्याच्या नंतर सगळं कामाला ते माणसं ठेवतात आणि आम्हाला मात्र
तुमचं जर हो त्यांचे आहेत, त्यांचे कारण मिलियननी सबस्क्रायबर्स आहेत, फॉलोअर्स आहेत, त्यांच्या टीम आहे, तर त्यांनी स्वतः त्यांच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. कामाचा लोड असल्यामुळे सगळ्या कमेंट्सला आन्सर द्यायचं आम्हाला पॉसिबल होत नाही. खरं तर इच्छा फार असती पण खरंच वेळ मिळत नाही.
वाईट वाटतं की आपण कमेंटला उत्तर नाही देऊ शकत असं होतं, पण काय करणार, विलाज नाही. पण तरी सुद्धा आम्ही म्हणजे येते हा 2-3 दिवसाच्या येत्या व्हिडिओमध्ये आम्ही रिप्लाय द्यायचा प्रयत्न नक्कीच करतो.
व्हिडिओमध्ये आणि तर त्यानंतर सगळ्यात महत्वाचं आहे की व्ह्यूज का जात नाही येतात, तुम्हाला व्ह्यूज कसे जायला लागले. बऱ्याच ताई काय आहे तर आमच्या अगोदरपासून युट्यूबवर काम करतात, त्यांनी नवीन ज्यावेळेस आम्ही चॅनल खोललं त्यांनी आम्हाला सबस्क्राईब केलं, आम्ही सुद्धा त्यांना सबस्क्राईब केलं, तर आम्ही एकमेकांच्या बॉन्डिंगमध्ये होतो. तर त्यांचे असे प्रश्न असतात की ताई तुम्ही मागून येऊन, म्हणजे आम्ही 3-3 4-4 वर्ष झाले युट्यूबवर काम करतोय, आम्हाला व्ह्यूज येत नाही, तुम्हाला कसे यायला लागले, तुम्ही काय ट्रिक वापरली, तुम्ही कुठं पैसे दिले का?
काही जण तर एक जण तर हा घरी पण आल्या.
हा, एक दोन जण तर म्हणले तुम्ही कुठं पैसे दिले का? आणि बरेचसे लोक ऍड्रेस काढून एक दोन जण नाही 3-4 जण युट्यूबर्स घरी आले की काय सिक्रेट आहे, काय सिक्रेट आहे. तर हे बघा, युट्यूबवर व्हिडिओ व्हायरल करायचं काहीही सिक्रेट नाहीये, फक्त आपली मेहनत, हो 1% आपलं लक आहे असं म्हणू शकतो आपण. आणि डिपेंड करतं की आपले व्हिडिओ लोक किती लाईक करते. तर बाकी लोकांनी जर आपला व्हिडिओ पाहिलाच नाही तर व्हिडिओ आपले कसे व्हायरल होतील ना. 4 लोकांनी पाहिलं तर ते अजून 4 लोकांच्या होम पेजला जातं. तर सिक्रेट वगैरे असं काहीच नाही. आम्हाला सुद्धा असंच वाटायचं जोपर्यंत आमचे व्हिडिओ जात नव्हते तोपर्यंत आम्हाला सुद्धा वाटायचं की नाही काहीतरी सिक्रेट आहे, काहीतरी ट्रिक आहे, आपले व्हिडिओ काच जात नाही. आपलं टायटल मॅटर करतं, डिस्क्रिप्शन मॅटर करतात, आपलं मेन मीन्स थंबनेल मॅटर करतं आपले व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी. बऱ्याच काही काही गोष्टी असतात तर त्या सगळ्या व्यवस्थित आपल्या घडल्या की आपले व्हिडिओ व्हायरल होतात. आणि लोकांना हे समजत नाही, त्यांना वाटतं ट्रिक आहे, तर काही ट्रिक नाही ताईंनो, खरंच मेहनत करत राहा, मेहनतीचं फळ तुम्हाला एक ना एक दिवस मिळेल. 3 वर्ष 4 वर्ष, आता तुम्ही म्हणाल ताई तुमचं वर्षात झालंय, 6 महिन्यात झालंय म्हणून तुम्हाला असं वाटतं.
आम्हाला पण असंच वाटायचं, दिवसभर आम्हाला व्हिडिओ नाही गेलं की संध्याकाळी आम्हाला असंच वाटतं आम्हाला आपल्याला कोणतरी युट्यूबवर कोणतं कुठं भेटेल, त्यांच्याकडे जाऊ आपण विचारपूस करू, नेमका आमच्या चॅनलमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, आमचं का नाही व्हिडिओ जाते. आणि आम्ही म्हणजे ठरवलं होतं की आपल्याला जे येत आहे ना तेच दाखवायचा प्रयत्न करू आपण. तर मग
हा, जे आहे ते सिम्पल आम्ही व्हिडिओ अपलोड करतो. आता आमच्याकडे जे पण लोक विचारायला येतात घरी, युट्यूबर्स लांबून लांबून आलेत आतापर्यंत, तर त्यांना आम्ही जे पण आहे ते खरोखरचं म्हणजे सांगतो नॉलेज, आम्हाला जे एक्सपिरियन्स आलेत ना ते आम्ही शेअर करतो. असं नाही की काही दुसरं सांगतो वेगळं सांगतो, आम्ही त्यांना सुद्धा हे सांगतो की कुठलीही ट्रिक वगैरे नाहीये. एक ताई आल्या होत्या खूप लांबून आल्या, तर ते 4 वर्षापासून युट्यूबवर काम करतात, त्यांना अजून त्याचा 1 रुपया मिळालेला नाहीये. तर त्या म्हणतात की तुम्ही 6 महिन्यात एवढं सक्सेस अचिव्हमेंट कसं हासिल केलं, तुमचे व्हिडिओ कसं काय एवढे व्हायरल जायला लागले. तर त्यांना सुद्धा हेच सांगितलं की ताई कुठलीच अशी ट्रिक वगैरे काहीही नाहीये, आम्ही फक्त व्हिडिओ टाकत गेलो, मेहनत करत गेलो, त्याचाच आम्हाला आज फळ मिळालेलं आहे. तर पहिला व्हिडिओ आहे ना आमचा मकर संक्रांतीचे, म्हणजे त्याच्या अगोदर गणपतीमधले आमचे व्हिडिओ गेलते लास्ट इयर डेकोरेशनचे वगैरे आम्ही काय काय सोडले होते, ते सुद्धा लाखांनी गेले होते आमचे. त्याच्यानंतर
म्हणजे आम्हाला असं वाटायचं की डेकोरेशनचे टाकले किंवा हे टाकले तर मग आपले व्हिडिओ व्हायरल जाते, पुढचे पण जाते.
पुढचे पण जातील, पण तसं नाही, ते गेले आमचे गणपतीमधले जेवढे पण आम्ही डेकोरेशन टाकले होते ते सगळे गेले. पण नंतर ब्लॉग सुरू केले, पुन्हा ते नाही गेले. मग पुन्हा आमचा संक्रांतीचा एक व्हिडिओ मध्येच डिमोटिवेट व्हायचो, मोटिवेट व्हायचो, ही डिमोटिवेट झाली की मी हिला समजायची नाही आपण असं करू मग जाईल, मी झाली की ती मला सांगायची, म्हणजे एक दोघींना आम्ही सपोर्ट करून पुढे चालत चालत गेलो. मग संक्रांतीचा आमचा एक दिवसात 22,000 गेलता. त्याच्यानंतर पुन्हा स्टॉप झाले, पुन्हा आम्हाला व्ह्यूज कमी पडले.
मग त्या दिवशी जास्त व्ह्यू पडले ना, तुम्हाला काय सांगायचं, एवढं आम्ही खुश झालो, एवढं खुश झालं, आमचं म्हणजे आनंद गगनात मावत नव्हता. आम्हाला असं वाटायला लागलं की आज व्हिडिओ व्हायरल गेला, मग आता इथून पुढचे आपले सगळेच ब्लॉग जाईल.
सगळे जाते,
ताईला म्हणायचे ताई आपले व्हिडिओ आता जाणार आहेत बरं का, जाणार आहेत बरं का.
पण तसं
मग त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी लगेच ब्लॉग बनवून टाकला. दुसऱ्या दिवशी ब्लॉग बनवून टाकला, त्याला अजिबात व्ह्यू नाही गेले. परत आम्ही डिमोटिवेट झालो, दोन दिवस परत व्हिडिओचा गॅप घेतला, टाकलेच नाही. मग त्याच्यानंतर आमची घराची पूजा होती, मग त्या पूजेचा ब्लॉग पण म्हणजे आम्ही आता व्हिडिओ गेलेच नाही म्हणल्यावर आम्हाला म्हणजे टाकायला मूडच नाही राहिला, डिमोटिवेट होऊन गेलो दोघी जणी. असं वाटलं यार जातच नाही, मग कशाला बनवायचा आणि कशाला टाकायचा, जाऊ द्या मरू द्या. पण तरी सुद्धा रडत रडत हा येडवाकडं थोडंसं घेतलं.
थोडं रडत कडत मी शूट केलं होतं, म्हणलं जाऊ दे.
4 ते 5 मिनिटाचाच ब्लॉग आहे पहा, आता पाहिला म्हणजे बऱ्याच जणांनी पाहिला सुद्धा असेल तो. आणि ते सुद्धा आम्ही सगळी घराची पूजा विजा झाल्याच्या नंतर संध्याकाळी 5च्या नंतर ती व्हिडिओ घेतला आणि त्याच्यात सांगितलं सुद्धा की हा व्हिडिओ आम्ही संध्याकाळी घेतोय म्हणून. आणि उगाच थोडंसं घेतलं आणि तेच खूप आवडलं लोकांना.
हा तेच आवडलं तो. त्याच्यानंतर जागरणाचा व्हिडिओ पण आम्ही असंच कुणाकुणाकडे मोबाईल घेऊन शूट घ्यायला लावलं, तर आमचा जागरणाचा सुद्धा गेला. मग जागरणाचा गेल्याच्या नंतर आमचे तिथनं पूर्ण मग होम टूर वगैरे सगळेच व्हिडिओ
हा जागरणाच्या गेल्याच्या नंतर परत मग घरामध्ये एवढा लोड होता, मग परत 3-4 दिवस आम्ही गॅप दिला, घेतलेच नाही व्हिडिओ.
गॅप दिला.
मग आता ते मग 3-4 दिवस झाल्याच्या नंतर ताईला म्हणलं चला आता आता ब्लॉग घ्यावाच लागेल, गॅप झालाय लय. मग आम्ही सगळ्यात पहिले
आणि तुम्हाला सांगू का खरे व्हिडिओ आमचे कधीपासनं प्रत्येक व्हिडिओ गेला, ज्यावेळेस आमच्या भोलेबाबाची पिंडीची स्थापना झाली ना त्या दिवसापासूनचे आमचे पुढचे सगळे व्हिडिओ कंटिन्यू गेलेले आहेत. कंटिन्यू सगळे व्हिडिओ व्हायरल झाले आणि पुढचेच नाही मागचे सुद्धा व्हिडिओला बूस्ट मिळाला. मागचे सुद्धा व्हिडिओ आमचे त्या दिवसापासून म्हणजे पळाले सगळे. तर कुणी काहीही म्हणा, पण भोलेबाबा आल्यापासून आमचे त्या दिवसापासून त्यांचे जी मूर्तीची स्थापना झाली ना तेव्हापासूनच आमच्या व्हिडिओला बूस्ट मिळालं. हो आम्ही मेहनत करतो ती एक गोष्ट खरी आहे, पण काही कुणी काही म्हणलं तरी चालेल, पण त्या दिवसापासूनच आमच्या व्हिडिओला सगळं हे मिळालंय.
हा म्हणजे काय आहे ना की विश्वास ठेवणं खूप महत्वाची गोष्ट आहे. तर सगळ्यात महत्वाचं वर्षाच्या मनात असलं ना, करता करविता आणि घडविता सगळं काही तोच आहे आणि ताकद देणारा सुद्धा तोच आहे. तर आपण जर न कष्टाचं फळ न अपेक्षित करता जर कंटिन्यू कष्ट करीत राहिले ना तर देवाला सुद्धा माया येते एक ना एक दिवस की हे इतकं एखादा माणूस एवढं कष्ट करतंय ना तर त्याला त्याच्या कष्टाचं फळ द्यायलाच पाहिजे. आणि तुम्हाला खरं सांगायचं ना की सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत आमचा जोपर्यंत आमचा ब्लॉग पूर्ण शूट होत नाही, एडिट होत नाही, जोपर्यंत सगळं काही काम होत नाही, किती पण दुखू, पाठ दुखू, कंबर दुखू, पाय दुखू, बऱ्याचदा कमेंट येतात की ताई तुमचं तुम्ही एवढं तुमच्यात एवढं कसं तुमच्यात म्हणजे स्टॅमिना आहे, एवढं कसं तुम्ही काम करता, तुमच्याकडे बघून आम्हाला सुद्धा म्हणजे काम करायचं हुरूप येतं.
कामाला
पण एक म्हणजे ठरवलेलं आहे आम्ही की कितीही काय झालं ना तरी पण म्हणजे आपलं म्हणजे करतच राहायचं, किती दुखलं काय झालं तरी.
खुशी काय आहे मेन मीन्स आम्ही ज्यावेळेस पब्लिक प्लेसमध्ये जातो सगळं काही पैसाच नसतो, पैसा पलीकडची पण एक दुनिया आहे.
हा
हो, पैसा इम्पॉर्टंट आहे तर, पण आम्ही ज्यावेळेस पब्लिक प्लेसमध्ये जातो ना, चार लोक किंवा लहान मुलं ज्यावेळेस आम्हाला ओळखतात, ज्यावेळेस आमच्याबरोबर सेल्फीज घेतात, त्यावेळेस खूप बरं वाटतं. त्या पैशाच्या पलीकडं पण एक ती एक रिस्पेक्ट आहे ना, कुणी कुणी इन्व्हाइट करतं कुठल्या कुठल्या प्रोग्रामला, तर ते खरंच एक भारी वाटतं. ते म्हणजे असं वाटतं कुठेतरी आपली एक रिस्पेक्ट खूप छान झालेली आहे. बाकी सगळं काही आहेच, पण ही जी म्हणतात ना, ही एक रिस्पेक्ट जी कमवली त्याची आपण कशामध्ये तुलना करू शकत नाही.
हा, आणि आम्हाला मेन म्हणजे तेच पाहिजे, आम्हाला रिस्पेक्टच पाहिजे, आम्हाला बाकी काहीच पाहिजे नाही.
त्या दिवशी लहान मुलं पण आम्हाला लहान मुलं सुद्धा आम्हाला ओळखायला लागलेली आहेत. त्या दिवशी आम्ही कापड बाजारात गेलो, एक छोटीशी मुलगी फोर्थ क्लासमध्येच होते, तिने तिच्या पप्पांची गाडी थांबवली, आम्हाला लांबनं पाहिलं, आमच्याशी बोलली, आमच्याबरोबर सेल्फीज काढल्या, आमची चंदन कस्तुरी काळू बाळू सगळे म्हणजे लहान मुलं सुद्धा आम्हाला ओळखायला लागलेले आहेत. तर याच्या पलीकडे आणखी काय पाहिजे? रिस्पेक्ट तर सगळ्यांनाच गरज आहे, पण रिस्पेक्ट पण खूप महत्वाची आहे. तर ह्या रिस्पेक्टनेच आम्ही खूप प्राऊड फील करतोय आजकाल. आणि तुमच्या ज्या कमेंट्स येतात त्या कमेंट्सला सुद्धा म्हणजे त्या कमेंट्स सुद्धा वाचून आम्ही खूप मोटिवेट होतो. अशा
तर एवढ्या ह्या सगळ्या गोष्टींमधून म्हणजे एवढ्या सगळ्या ह्या जर्नीमधून मला म्हणजे मला स्पेशली आणि ताईला सुद्धा की तात्पर्य एवढंच मिळालं आहे की निस्वार्थपणे कष्ट जर करत गेलं ना तर त्याचं फळ नक्कीच भेटतं, हे मात्र म्हणजे छान समजलेलं आहे. आणि मग त्या दिवसानंतर आमचे व्हिडिओ आम्ही जे पण काही टाकत गेलो, आमचे व्हिडिओ लोकांना आवडायला लागले, म्हणजे आपल्या फॅमिलीला सगळ्यांना आम्हाला लाईक करायला लागले, आमचे व्हिडिओला लाईक करायला लागले आणि व्हिडिओ बघत बघत गेले. आणि मग त्याच दिवसापासून म्हणजे आम्ही कंटिन्यू व्हिडिओला व्ह्यूज पडायला लागले. मग आम्ही पण इकडे मोटिवेट झालो आणि व्हिडिओ टाकत गेलो टाकत गेलो.
तुमच्या छान छान
मग स्टार्टिंगला आम्हाला 10, 15,000, 20,000 असे व्ह्यू पडत गेले. मग जसे जसे सबस्क्रायबर वाढतील तसं जसं मग 25, 30, 35 आणि आता 40 आणि गेल्या एक महिन्यापासून तर 60, 65, 70 पर्यंत सुद्धा व्ह्यू काही काही व्हिडिओला व्ह्यूज जातात
एक दिवसामध्ये. तर पहा, ही अशी होती आमची युट्यूबची जर्नी, बाकी काही नाही. पण खरंच युट्यूबवर काम करायचं इतकं पण सोपं नसतं. काही काहींना वाटतं काही नाही, मोबाईल हातामध्ये धरला बोलतायत म्हणलं, पण त्या सुद्धा भरपूर काही गोष्टी नंतर कराव्या लागतात.
तर खरं आहे या सगळ्या गोष्टी घर पाहून हे सगळं पाहून लोड तर भरपूर येतोय. मग आम्ही पण शोधतोय कामाला, म्हणलं थोडीशी मदत जरी झाली तरी पण म्हणजे बराचसा फरक पडेल. तर पाहूयात. तर हे सगळं काही तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सपोर्टमुळे तुम्ही सगळे आमचे एवढे व्हिडिओ पाहतात, व्हिडिओला सपोर्ट करतात, आम्हाला पॉझिटिव्ह छान छान कमेंट्स करतात, त्याच्यामुळे सगळं साध्य झालेलं आहे. याचं सगळं क्रेडिट तुम्हाला सगळ्यांना आहे. आम्ही कष्ट करतो तो भाग वेगळाच आहे, पण तुम्ही सुद्धा म्हणजे छान असा रिस्पॉन्स देताय म्हणूनच आम्ही इथपर्यंत आहे. तर सांगायचं आमच्या दोघींना, आमच्या फॅमिलीला हेच, तर तुमचा असा शेवटपर्यंत आम्हाला सपोर्ट राहून द्या, जेणेकरून आम्हाला सुद्धा छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायला किंवा छान काम करायला युट्यूबवर प्रोत्साहन मिळेल.